ही बघा, दादांची एक खरेदी झालेली आहे तशी. दादा, कितीला घेतला बैल? 35,000ला घेतला दादानी. कुठून आला दादा तुम्ही?
ऐनाची वाडी.
हा.
ऐनाची वाडी.
ऐना. ज्या बैलावर गुलाल पडला आहे त्या बैलाची खरेदी झालेली आहे.
आपले बंधू शिंगुटी काय त्याची? मंचरची व्यापारी, बेल व्यापारी, 8 तासात गाडी विकली अख्खी.
किती बैल आणले होते? सात बैल आणले होते. एकच राहिलाय का?
राहिला खर्च.
काय प्राइस बोलता याची?
याचे.
हे बघा, दादाने बनवलेले छकडे. इथे तीन छकडे सॅम्पल साठी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर या Mhasa जत्रेत या, मिळून जातील. नमस्कार, Saish Patil या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो म्हशाला. माझ्याबरोबर आहे अनिकेत. तर तुम्हाला आज म्हशाची यात्रा दाखवतो. Thane जिल्ह्यातील सर्वात मोठी जी Murbad तालुक्यातील जत्रा होते ती Mhasa जत्रा. त्या Mhasa जत्रेला एक्सप्लोर करायला मी आणि अनिकेत आज आलोय. आपण पोहोचलो आता म्हशात. Murbad तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा म्हशाची. तर आलोय Mhasa जत्रेत. हे बघा बैल. पहिले आपण जाऊया बैल बाजार एक्सप्लोर करायला. इकडे छोटे छोटे मूर्ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या. इथून स्टार्ट होते जत्रा. छोटी छोटी दुकानं आहेत. अशा लाकडी बॅट आहेत लहान मुलांना. तर आलो आम्ही Mhasa जत्रेत, मी आणि अनिकेत. आता चाललोय मंदिरामध्ये, नंतर जाऊ बैल मार्केट बघायला. ही बघा जत्रा किती भरली. हा म्हशाचा मेन नाका. इथून आपण Murbad ला जातो लेफ्ट घेतला तर, आणि राईट मारला तर धसई, धसई टोकावडे. आपल्याला जायचं आहे राईटला. तिथे बैलांचा बाजार आणि मंदिर राईट साईडला आहे. आणि हा जो रस्ता गेला इकडे, हा गेला Murbad ला. हा बघा Mhasa, म्हशाची जत्रा. पब्लिक बघा किती आहे म्हशामध्ये.
फुल पब्लिक. आज सुट्टी आहे संक्रांतीची. आणि पुढे राईटला गेल्यानंतर मंदिर आहे. त्या मंदिरात जाऊया अगोदर आणि नंतर जाऊया बैल मार्केटमध्ये. क्षेत्र फामलिंगेश्वर देवस्थान Mhasa, त्या म्हसाच्या मंदिरात चाललोय आता आपण. हा समोर जो दिसतोय तो मंदिर आहे. छान अशी सजावट केली मंदिराला. हा बघा मंदिर. आपण बाहेरूनच दर्शन घेऊया आता, कारण की आपण खूप लेट आलो. 4 वाजले इथे यायला. मंदिर आहे रामलिंगेश्वर देवस्थान. आम्ही चाललो आता बैल बाजार बघायला. तिकडे पुढे आहे बैल बाजार. बाकी जत्रा बघा तुम्ही कशी भरले. मागे बघा पब्लिक कशी आहे. इकडे बघा, हे मोठमोठे आकाश पाळणे बघा. आता आलो बैल मार्केटला, तुम्हाला बैल दाखवतो, बैलांचे प्राइस पण दाखवतो काय आहेत त्या. हा बघा बैल मार्केट.
असा जोर पाहिजे त्याला.
खूप मोठा मार्केट आहे हा. कुठे आले काका तुम्ही?
नेरळ.
किती बैल?
त्याची किंमत आहे 30,000.
30,000 रुपये. तुमचा नंबर काय?
9850.
9850.
8586.
8586.
32.
32. जर तुम्हाला बैल आवडला असेल तर बघा, काकांनी नंबर सांगितलाय, त्या नंबरवर कॉल करा. हा बैल तुम्ही घेऊ शकता. काका 30,000 बोलतात. काका मागे पुढे होणार का?
हा, होईल ना.
हा, काका बोलले मागे पुढे होणार आहे थोडंफार. तर या, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करून या. हे बघा बैल, छोटे छोटे बैल आहेत.
नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही?
खोपोलीतले.
खोपोलीतले. खोपोलीतले कुठले?
खोपोली खालापूर.
खालापूर. गाव काय तुमचं?
हाल.
हालवरून आले. किती जाणार बैल?
जो बैल तुम्हाला येईल 25 ला.
कमी जास्त काय होणार का नाही?
नाही नाही, कमी जास्त यात काय कर.
दादा खोपोलीवरून आले आपल्या हालवरून, आपल्या तिकडचे आहेत. तर हा बघा त्यांचा बैल, 25,000 बोलतात. कोणाला पाहिजे असेल तर बघा, आज आलात तर लगेच भेटून जाईल तुम्हाला.
फायनल 25,000.
फायनल 25.
अजून कमी 24 ला देऊन जा.
मोबाईल नंबर बोल दादा तुमचा.
8261003665.
ज्या बैलावर गुलाल पडला आहे त्या बैलाची खरेदी झालेली आहे.
ते बंधू.
टिंगुटी काय त्याची? मामा, घेतलं काय? विक्री नाही का? कुठून आले?
नाही झाला का नाही? नाही ना. मनसरचे व्यापारी, बेल व्यापारी आहे. एक तासात गाडी विकली की.
किती बैल आणले होते? सात बैल आणले होते, एकच राहिलाय का?
एकच राहिला खर्च.
काय प्राइस बोलता याची?
याचे 45 सांगायला.
सांगायला, आणि द्यायचे असेल तर?
याला मागतात 30 32 मागतात. आता शेतकरी आहे, गिरायक केवढं राजा आहे, गिरायक केवढ्याला मागतात. व्यापाऱ्याला काय राग यायचं? ज्याला राग येतो त्यांनी व्यापार नाही करायचा. चार न्यायची वस्तू कोणी 20 पैशाला मागेल.
हा, ते तर आहेत.
कुठलं तरी द्यायचंय ना. पण Mhasa बाजारामध्ये खरंच दादा बाजार आहे.
बाबड्या.
आमच्या दोन गाड्या विकल्या.
हा बघा बैल काकांचा. सहा बैल विकले, हा एक राहिला आहे. 45 बोलतात काका, दोन दाती बैल आहे. कोणाला पाहिजे असेल तर Mhasa जत्रेत या, भेटून जाईल. आजच्या दिवसापुरता असेल, जर गेला तर नाही. ही बघा दादांची एक खरेदी झालेली आहे तशी. दादा, कितीला घेतला बैल? 35,000ला घेतला दादानी. कुठून आला दादा तुम्ही?
ऐनाची वाडी.
हा, ऐनाची वाडी आहे.
आयनाची वाडी आहे.
35,000 दादांनी बैल घेतलाय. दादा, कुठून आले तुम्ही?
आयनाची वाडी.
ऐनाची वाडी. बैल कुठनं खरेदी केला?
बैला पुणे वडगाव.
वडगाव. किती बोलले होते ते?
ते आम्हाला बोलेल 45.
हा.
35ला.
35ला सोडला. Mhasa जत्रेत पहिल्यांदा आलात का?
नाही, दरवर्षी जवळचेच आहेत आम्ही.
दरवर्षी येता. हा.
गावच म्हणजे Mhasa एरियातलेच आहोत आम्ही.
ओके ओके, ठीक.
एक हाऊस म्हणून घरी पाळण्यासाठी घेतलाय.
घरी पाहण्यासाठी का शर्यतीसाठी घेतलं?
शर्यतीसाठी. बघू आता शर्यती पण.
हल्ली आत्ताची जी क्रेज चालू आहे तरुण पिढीमध्ये ती शर्यतीची.
हा हा, शर्यती.
आणि तुमच्या पाठी जेवढी पिढी बाग आहे, जी लोक उभी आहेत, ती सगळी शर्यतीची दिसत आहेत मला. ही जेवढी तरुण पोरं दिसत आहेत माझं, ती सर्व शर्यतीची आहेत.
शर्यतीवालीच आहेत सगळे.
मग तुम्ही शर्यतीसाठी घेतलाय ना बैल?
शर्यतीसाठी.
हा, बैल बघा कसा घेत.
ही बघा, दादांच्या मागे आलेली सगळी गँग आहे, सगळी तरुण पिढी आहे. तर आपण बैल बाजार एक्सप्लोर करतोय. जर तुम्ही कधी Mhasa ला येत असाल ना, तर अगोदर पहिले मास्क जवळ आणा, कारण की एवढी धूल उडते ना इथेशी. आणि लहान मुलांना कृपा करून कोणी आणू नये. हे बघा, बैल खरेदी विक्री करायच्या अगोदर इथं शिंगांचं हे केलं जातं. काका, कुठले तुम्ही?
आम्ही नगरचे.
नगरहून आलात?
हो.
दरवर्षी येता का Mhasa ला?
दरवर्षी येतो.
काका नगरहून आलेत Mhasa ला, दरवर्षी इथे येतात. हा बघा, मामाने घोडा आणला आहे. मामा, कुठून आले तुम्ही?
कानूर.
कानूर म्हणजे Murbad तालुक्यातले. Murbad तालुक्यात. किती बोलता घोड्याचे?
4 वर्षच आहे.
4 वर्षाचा घोडा आहे. प्राइस काय?
30,000.
30,000 बोलतायत मामा घोड्याचे. बघा, कोणाला पाहिजे असेल तर मामा जवळचे आहेत आपले Murbad तालुक्यातले.
नाही, मग तुम्ही काय काय रुपयाचं मला आधी बघ. तुम्ही मागणं होतं त्या टायमाला बोललो, बसला इथे काय 12, 12, 11,000 रुपये हे आपल्या इकडे आपल्या पट्ट्या किती मोठ्या आहे इकडे. घरी नाही बघ.
बैल बघताय तुम्ही. तर बैल मार्केटमधून निघाला आता. आता तुम्हाला Mhasa चं मार्केट दाखवतो.
हे बैलाचे व्यसन, काकरे, माला वगैरे असतील त्या इथे भेटतात. ही शेतीसाठी लागणारी जेवढे अवजार आहेत ती देखील या म्हसाच्या मार्केटमध्ये भेटतात, या Mhasa जत्रेत भेटतात. हा दादा बसला घेऊन इथं. हे बघा, जर तुम्ही बैल घेतला आणि तुमच्याकडे जर गाडा नसेल तर या म्हसाच्या जत्रेमध्ये छकडे पण भेटतात. हा दादा कुठून आला आपण विचारूया त्याला आता. हा दादा आहे, बस, ते काय राहू दे. हा छकडे विकायला आला इथं. जर तुम्ही बैल घेतले असतील तर या म्हसाच्या जत्रेमध्ये छकडे पण भेटतात. दादा, कुठून आला तू?
मी काकरपाडा, शिरोली काकरपाडा.
शिरवली काकडपाडा. तर काय प्राइस आहे छकड्याची?
तिकडे सांगायला 15,000 आहे.
आणि द्यायचं असेल तर?
13.5 देऊन टाकू.
बघा, जर कोणाकडे छकडा नसेल, बैल असतील, दुसऱ्या छकडा घेण्यापेक्षा या Mhasa जत्रेत या आणि छकडे घेऊन जा.
बनवायचं असेल तर मग 12.5 पर्यंत आपण सोडून टाकू.
ऑर्डर देऊन जर बनवायचं असेल तर हा दादाने कार्ड दिलाय, तो मी त्या व्हिडिओमध्ये अपलोड करतो. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर दादाला कॉल करून ऑर्डर द्या. बघा, दादाने बनवलेले छकडे इथे तीन छकडे सॅम्पल साठी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर या Mhasa जत्रेत या, मिळून जातील. येताना इकडून आलो होतो आपण, आता जाताना इकडून जाऊ. इकडे तुम्हाला टोपली, पाट जे काय असेल ते इकडे भेटेल, मला दाखवतो. या बघा टोपल्या. मावशी, किती दिली टोपली? मामा, ओ मामा, कसा आहे टोपला? टोपला 600 रुपये जोडी. आणि द्यायचं असेल तर कमी किती? कमी?
कमी काय होईल त्याच्यात? 50 रुपये कमी होईल.
कुठून आले तुम्ही? दसई. दसई Murbad. Saish Patil.
हे बघा घोडे टी शर्ट वर. बघा इले कोयते जे शेतीचे जे अवजार आहेत ती पण या Mhasa जत्रेत भेटतात.
ए कटार इकडे चल. धर धर.
हे ब्लँकेट आहेत, घोंगड्या.
रसगुल्ला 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 इकडे रसगुल्ला.
हा ब्लँकेटचा मार्केट आहे. घोंगडी, ब्लँकेट, चादर जे काय पाहिजे असेल ते इथे भेटेल.
त्या पीछे कर ना.
गर्दी बघा अजून किती आहे. संध्याकाळचे 6 वाजलेत तरी गर्दी बघा. नुसती डोकीच दिसतात. हे आमच्या गावाला हो शर्यत शॉपिंग काय घेतला का बैल? आकाश पाळणा बघा. हा मार्केट आहे म्हशाचा. इकडे पाळणे वगैरे आहेत. इकडे काय पाहिजे असेल तर लाखो रुपयाची उलाढाल आल्या म्हसाच्या.
हे लहान मुलांसाठी बघा, एक बशी. हा आकाश पाळणा. निघालो आता घरी जायला. निघालो आता घरी जायला. म्हसाची जत्रेत आलो होतो, तुम्हाला दाखवली म्हसाची जत्रा कशी असते. पण एक जर तुम्ही येत असाल तर नाकाला मास्क जरूर आणा, कारण का धूळ खूप उडते इथं.